वसंत मोरे यांचा शिवभाटामध्ये प्रवेश होतो आपण थेट मातोश्रीवर प्रवेश सुरू झाला आणि तो शिवसैनिक म्हणून शेवटी या मातोश्रीच्या मंदिरामध्ये दाखल झालेला आहे माननीय उद्धोजीने त्यांना आशीर्वाद दिलेले आहे शिवसेना परिवारात ते सामील झालेले आहेत तात्या शिवसेनेमध्ये आल्यामुळं नक्कीच पुणे खडकवासला आसपासच्या सगळ्या परिसरामध्ये शिवसेनेची ताकद वाढणार आहे माननीय उद्योगजीना एक चांगला मजबूत असा कार्यकर्ता शिवसैनिक मिळालेला आहे आणि आपण सगळ्यांनी मिळून सगळ्यांनी मिळून पुण्यातली शिवसेना ही अधिक पुढे नेऊ द्या तात्यांबरोबर त्यांचे असंख्य कार्यकर्ते आलेले आहेत अनेक पदाधिकारी आलेले आहेत आणि त्या सगळ्यांना शिवसेनेच्या परिवारामध्ये सामील करून घेताना आम्हाला आनंद होतो आहे आपण सगळे स्वगृही परतलेला आहात असं मी मानतो मी तात्याला विनंती करतो की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं प्रथम मी आदरणीय बाळासाहेब ठाकरेंना मी वंदन करतो आयुष्यामध्ये एकोणीशे ब्याण्णव साली पहिल्यांदा कात्रज परिसरामध्ये शिवसेनेचा प्रमुख झालो साहेब मला सोळाव्या वर्षी मी कात्रज मध्ये शिवसेना शाखा स्थापन झाली परंतु अठरा वर्षाचं होत नव्हतं म्हणून शाखा होता येत नव्हतं आणि ब्याण्णव ला मी बारावी पास झालोन पहिला शाखा प्रमुख झालो तेव्हापासून वयाच्या एकतीसाव्या वर्षापर्यंत मी उपविभाग प्रमुखापर्यंत कॅन्टोन्मेंट मतदारसंघामध्ये होतो आणि मी नंतर मनसेत प्रवेश केला परंतु साहेब आज मी पुन्हा एकदा मला अनेक लोक म्हणतात की तात्याचा शिवसेनेमध्ये प्रवेश आहे पण साहेब माझा प्रवेश नाही मी परत एकदा शिवसेनेमध्ये आलोय आणि आलो। आता या ठिकाणी जसं आता राऊत साहेबांनी सांगितलं राऊत साहेबांच्या मार्गदर्शन आहिर साहेबांच्या मार्गदर्शन तुमच्या आशीर्वादानुसार पुणे शहरामध्ये साहेब भविष्यामध्ये माझ्या सोबत आता दोन्ही शाखा शहराध्यक्ष आहेत संपूर्ण नगरसेवक गेले पंधरा वर्ष सातत्याने मी महानगरपालिकेमध्ये असल्यामुळं शहराचा विरोधी पक्ष नेता होतो प्रशासनासोबत माझं अतिशय चांगलं काम आहे आणि भविष्यामध्ये या दहा नगरसेवकांचे हो साहेब भविष्यात आपल्याला मिनिमम आतापर्यंत जेवढे नगरसेवक हो नव्हते पंचवीस पेक्षा जास्त नगरसेवक हो त्या पुणे महानगरपालिकेमध्ये आम्ही सर्वजण मिळून शहरामध्ये एक ताकद उभी करू एवढं आज सांगतो आणि आपण मला या ठिकाणी पुन्हा एकदा शिवसेनेमध्ये बोलवलं माझे जवळजवळ सतरा अध्यक्ष पाच उपविभागाध्यक्ष एक शहराध्यक्ष दोन सचिव महिला महिला आघाडीच्या पाच शाखा अध्यक्ष यांच्या सर्वांसह मी आज या ठिकाणी जे पदावरती होते बारा मार्चला ज्या दिवशी मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा राजीनामा दिला त्याच दिवशी या सर्व लोकांनी माझ्यासोबत पक्षाचा राजीनामा दिलाय सर्व जण आम्ही परत एकदा स्वगृही परतोय आणि आपण मला या ठिकाणी माझ्या सर्व घेतलं त्याबद्दल मी मनापासून आपल्या सर्वांना धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र मी साहेबांना विनंती करतो त्यांनी तुम्ही सर्व पहिले शिवसैनिक म्हटल्यानंतर सुरुवात काय करू बोलायला वसंतराव तुम्ही आणि तुमचे सह सहकारी म्हणून शिवसेनेत म्हणजे आपल्या स्वगृही परतलेल्या सर्व शिवसैनिक आणि बघितले जस संजय राऊत म्हणाले तस आम्ही सगळेजण बघत होतो की आता लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी वसंतराव करतायत काय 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 करायचं हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न असतो आणि एका गोष्टीचं मला नक्कीच मी म्हणेन समाधान आहे की तुम्ही पहिले शिवसैनिक होतात मधल्या काळामध्ये मी असं अगदी काही लगेच म्हणणार नाही की तुम्ही दिशा चुकला होता पण शिवसेनेच्या बाहेर सुद्धा पक्षात काय वागणूक मिळते काय सन्मान मिळतो मिळतो का याचा अनुभव घेतला आणि तो अनुभव घेऊन तुम्ही आता अधिक परिपक्व होऊन स्वगृही परतलेला आहात त्याच्यामुळे आज तुमचं महत्व आणि तुमचं काम आणि तुमची जबाबदारी फार मोठी आहे मी शिवबंधन तुम्हाला आणि तुमच्या तुमच्या सह सहकार्याने बांधत असताना काही जण मला म्हणालय की आम्ही सुद्धा पहिले शिवसैनिक होतो मग आता तुम्हाला सगळ्यांना शिवसैनिक होतात आणि शिवसैनिक शिवसेना सोडल्याबद्दल शिक्षा तर झाली पाहिजे आणि ती वसंतरावान पण झाली पाहिजे हो की नाही बघा आता हे सगळे म्हणतात हो शिक्षा झाली पाहिजे की नाही अरे हो की नाही तुम्हाला पण मिळणार शिक्षा आणि शिक्षा हीच आहे की पूर्वीपेक्षा कित्येक पुण्यामध्ये शिवसेना वाढवून पाहिजे वाढवण्याची जबाबदारी ही शिक्षा हा गमतीशीर शब्द आहे तो तसा या अर्थाने घेऊ नका पण ही जबाबदारी म्हणून घ्या कारण जरी पुण्यात तुम्ही आला असलात तरी गेल्या कालच्या लोकसभा निवडणुकीने महाराष्ट्राने नाही म्हटलं तरी देशाला एक दिशा दाखवलेली जी लोकशाही आपली धोक्यात आणली होती संविधान धोक्यात आणलं होतं त्या संविधानाचा रक्षक म्हणून शिवरायाचा महाराष्ट्र पुढे सरसावला आणि आपण जे नेहमी म्हणतो की महाराष्ट्र हा देशाला दिशा दाखवत आलेला आहे ती दिशा महाराष्ट्राने दाखवली आता ती होती ही लोकशाहीची आणि देशाच्या संविधानाच्या रक्षणाची होती होणार आहे की गद्दारी खोकेबाजी आणि लाचारीच्या विरुद्धची लढाई होणार आहे महाराष्ट्राच्या अस्मितेच्या अस्तित्वाची लढाई होणार आहे आणि पुणे म्हटल्यानंतर पुणे क्रांतिकारक विचारवंत हे सगळ्यांच विद्येच माहेरघर आहे त्याच्यामुळे पुणे हे उद्याच्या सत्ता बदलाचं केंद्र असलं पाहिजे आणि पहिला सत्ता बदलाचा जो काही पाया आहे किंवा खडक वाचल्यात ना म्हटल्यानंतर खडक आहे तो पुण्यातून सुरुवात झाली पाहिजे आणि लवकरात लवकर कारण मी सुद्धा बरेच दिवसात पुण्यात आलेलो नाही मध्ये लोकसभेच्या निमित्ताने आलो होतो तुमच्या तिथे आलो होतो खडक वाचला खडक वाचला पण आता येईन तो माझ्या शिवसैनिकांचा मेळावा घ्यायला शिवसैनिकांचा आणि त्यावेळेला शहरातली संपूर्ण आपले कार्यकर्ते सगळे शिवसैनिक हे एकत्र बोलवा सगळ्यांसमोर मला यायचंच सगळ्यांच्या भेटीला यायचंच आहे पण तुर्त वसंतराव तुम्हाला आणि तुमच्या सगळ्या सहकार्याला शिवसेनेत पुन्हा सामावून घेताना मला नक्कीच आनंद होतोय आणि तुमच्या माध्यमातून शिवसेना ही आणखी कित्येक पावलं पुण्यामध्ये पुढे जाईल आणि तो जो एक काळ होता एका काळी आपले शिवसेनेचे पाच आमदार होते पाच आमदार होते आपले शिवसेनेचे तो काळ पुन्हा आणायचा आहे मला पुन्हा पुन्हा पूर्णपणे शिवसेना आणि भगवामय करायचंय आणि तो भगवा तुम्ही सगळे मिळून तिकडे फडकाल ही खात्री बाळगतो शुभेच्छा देतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद <laughs> <बारे, बारे। laughs> वसंत मोरेंचा शिवभाटामध्ये प्रवेश झालेला आहे स्वगृही परतलेल्यांचं स्वागत उद्धव यांनी या ये ठिकाणी केलेलं आहे बाहेरच्या पक्षात मान किती मिळतो हे मोरेंना माहीत असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलं राजकीय कारकिर्द ही शिवसेनेतूनच केली असं वसंत मोरे यांनी यावेळी म्हटलं आहे वसंत मोरेमुळे मोरे शिवभाटाची ताकद वाढेल असं संजय रावत यांनी म्हटलं आहे